Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. सोलापूर महानगरपालिकेतील नाकर्त्या सत्ताधारी भाजपला हटविण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावे. सोलापूर, दिनांक एक डिसेंबर दोन हजार एकवीस. आज रोजी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे साहेब व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी कार्याध्यक्षा आमदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस पक्षाचे माजी आमदार, माजी महापौर, आजी माजी नगरसेवक, आजी माजी ब्लॉक अध्यक्ष, फ्रंटल सेल पदाधिकाऱ्यांची वार्डनिहाय बैठका व जनजागरण अभियान राबविणे याविषयी महत्त्वाची बैठक काँग्रेस भवन सोलापूर येथे सोलापूर शहर काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या अध्यक्षतेखाली माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माजी आमदार निर्मलाताई ठोकळ, प्रदेश सरचिटणीस माजी आमदार विश्वनाथ चाकोते, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले. उद्यापासून आगामी महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात वार्डनिहाय बैठका व जनजागरण अभियानाची सुरुवात पूर्व भागातून होणार आहे. यावेळी बोलताना माजी आमदार प्रकाश यलगुलवार म्हणाले की, खोटे आश्वासने देऊन सोलापूर महापालिकेत भाजप सत्तेवर आली, पण पाच वर्षात साधे पाणी देऊ शकले नाही. स्मार्ट सिटीच्या बट्ट्याबोळ, विकास कामे ठप, हद्दवाढ भागाकडे दुर्लक्ष, भाजपच्या आमदार खासदारांनी काहीही विकास कामे केली नाही. माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब व आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूरसाठी अनेक विकास कामे केली आहेत. यामुळे लोकांच्या मनात काँग्रेस आहे. जनता भाजपला कंटाळली आहे. आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत नाकर्त्या सत्ताधारी भाजपला हटविण्यासाठी काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांनी वार्डावार्डा जाऊन, घरोघरी जाऊन काँग्रेसचे काम पोहोचवा आणि सोलापूर महापालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकवा.
या बैठकीस सोलापूर महानगरपालिका गटनेते चेतन भाऊ नरोटे, कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी, मनोज यलगुलवार, प्रदेश चिटणीस माजी महापौर अलकाताई राठोड, प्रदेश चिटणीस किसन मेकाले, नरसिंह आसादे, मनीष गडदे, माजी महापौर आरिफ शेख, नगरसेवक शिवा बाटलीवाला, रियाज हुंडेकरी, नरसिंग कोळी, हाजी तौफिक हत्तुरे, विनोद भोसले, स्थापत्य समिती सभापती अनुराधा काटकर, नगरसेविका परवीन इनामदार, फिरदोस पटेल, महिला अध्यक्षा हेमाताई चिंचोळकर, ब्लॉक अध्यक्ष देवीदास गायकवाड, अरुण साठे, युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे, एन एस यू आय अध्यक्ष गणेश डोंगरे, माजी नगरसेवक देवेंद्र भंडारे, जेम्स जंगम, हारून शेख, दत्तू बनपट्टे, अनिल पल्ली, मधुकर आठवले, एन के क्षीरसागर, नागनाथ कासलोलकर, सुरेश तोडकरी, उपेंद्र ठाकर, फ्रंटल सेलचे भीमाशंकर टेकाले, अशोक कलशेट्टी, सुमन जाधव, पशुपती माशाळ, लक्ष्मीनारायण दासरी, प्रवक्ते नागनाथ कदम, सायमन गट्टू, बसवराज म्हेत्रे, हाजी मलंग नदाफ, पवन गायकवाड, तिरुपती परकी पंडला, गणेश साळुंके, सैफन शेख, योगेश मार्गम, विवेक कन्ना, रफिक इनामदार, अनिल मस्के, श्रीधर काटकर, जाबीर अल्लोळी, रमेश फुले, युवराज जाधव, पांडुरंग चौधरी, नूर अहमद नालवार, संजय गायकवाड, सागर शहा, सुभाष वाघमारे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
प्रभागमध्ये जाऊन मिटिंग लावतो, बरोबर आहे. साठे साहेब ते खरं एक दोघं तिघं सोडून बाकी दोघं सोडून ते आणि त्या लोकांना दर आठवड्याला एकदा मिटिंग घेतो, सगळ्यांना बोलवतो, मिटिंगला घ्या, तुमचं सर्व तयारी करा. आणि त्याच्याबरोबरच गेल्या वर्षात
या सर्व नेत्यांनी जर ठरवलं आपण महापालिकेवर झेंडा फडकवायचा, मला तिळमात्र शंका नाही. कारण तुम्हाला माहीत नाही, ताईला आणि आम्हाला माहीत, थोडा अनुभव म्हणून माहीत आहे, लोक.
लोकांच्या मनात काँग्रेस आहे, पण काँग्रेसपर्यंत तुम्ही आम्ही पोहोचत नाही. आपले लोकप्रतिनिधींनी खूप कामं केलेले आहेत. प्रणितीताईंनी, शिंदे साहेबांनी, मागचे जे जे नेते इथं होऊन गेलेले आहेत त्यांचा इतिहास मोठा आहे. पण आपण थोडं सुस्तावलेलं आहे. दीर्घकाळ सत्ता असल्यामुळे आपण सुस्तावलेलं आहे. ती सुस्ती बाहेर काढायची. इथं मी आत्ता माहिती घेतली किती जण हजर आहेत, पंचावन्न ते साठ लोक हजर आहेत. इथं बसलेले पंचावन्न ते साठ हजार लोकांनी ठरवलं, पन्नास ते साठ लोकांनी ठरवलं, मी दोन वार्डाचे मीटिंगचं नियोजन करेन तर शंभर टक्के आपलं नियोजन बरोबर होईल. उद्यापासून तुम्ही इथं बसलेल्यांनी ठरवा, मी दोन वार्डाची जबाबदारी घेतो आणि दोन वार्डाची तुम्ही मीटिंग सक्सेस करून दाखवतो. बघा, सर्व वनवा पेटल सोलापूरमध्ये. इथं बसलेले नाही, ब्लॉकचा अध्यक्ष जाऊ दे, ब्लॉकच्या याला त्या क्रेडिट मिळेल, त्यांना ब्लॉकला मदत होईल ती, पण वार्ड वाईज बैठक इथं बसलेल्या प्रत्येकाने दोन वार्डाची तर घ्यायची. काँग्रेस कमिटीमध्ये बैठक घेऊ नका म्हणता, अगदी बरोबर आहे, पण बाहेरच्या बैठकी आयोजन करायची जबाबदारी सुद्धा घेतली पाहिजे. तिथले माजी नगरसेवक असतील, इच्छुक नगरसेवक असतील, तिथले पदाधिकारी असतील, काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, तुम्ही हे ठरवा. नाही तर अध्यक्ष कार्याध्यक्ष तुम्ही कार्यक्रम डिक्लेअर करा, ते जे येतील त्यांना बरोबर घेऊन कार्यक्रम सक्सेस करण्याचं काम सुरू करा. ताई, आम्ही आम्हाला जिथं तुम्ही बोलवू तिथं येऊ, आम्हाला प्रकृतीला जेवढं झेपेल तेवढं करू, पण आम्ही तुमच्यापेक्षा मागं राहणार नाही. आम्ही येऊ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.